अखेर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन तसेच प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठीचा हा शासन निर्णय आहे. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाचा हा GR आहे, दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजीचा. तर पाहूया हा GR खालीलप्रमाणे सविस्तर. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 29,38,095 कोटी इतका निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक 5/12/2023 व दिनांक 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन केंद्र व त्यास समरूप राज्य हिश्श्याचा निधी तात्काळ SNA खात्यावर जमा करण्यासाठी कार्यवाही पूर्ण करावी. तदनंतर सदर निधी व अतिरिक्त राज्य हिश्श्याचा निधी वितरित विहित पद्धतीने खर्च करण्यास कार्यवाही करण्यात यावी. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक आहे 202508211721241530 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने.